नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परभणी जिल्हा परिषद अंतर्गत ताडकळस बेचाळीस जिल्हा परिषद गटातून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून सुरेश सोपानराव मगरे पत्रकार जिल्हा परिषदेची निवडणूक लढवित आहे. माझ्यासोबत फुलकळस पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने बालाजी विठ्ठलराव शिंदे खडाळकर हे फुलकळस पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवित आहे. मी गेल्या वीस वर्षापासून विविध सामाजिक कार्य, पत्रकारिता आणि राजकीय क्षेत्रामध्ये अतिसर्वसामान्य माणसाचे कामं केल्यामुळे सध्या मी गावोगावी भेट घेत असताना आणि जनतेतून, मतदारातून मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मी गेल्या वीस वर्षापासून शिवसेनेचं काम केलेलं आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, गाव पातळीवरली ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, मार्केट कमिटीची निवडणूक असेल, मी शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलो. परंतु मला अपेक्षा होती की मला शिवसेनेच्या वतीने उमेदवारी मिळेल, परंतु मला पक्षश्रेष्ठीकडून सांगण्यात आलं की सध्या निवडणुका ह्या पैशाच्या जोरावर लढविण्यात येत आहेत. एक कोटी ते पन्नास लाख रुपयापर्यंतची खर्च लागत असल्यामुळे मला शिवसेनेच्या वतीने उमेदवारी दिलेली नाही. माझ्यावर आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेशदादा विटेकर यांनी विश्वास दाखवला आणि मला ताडकळस जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिलेली आहे. सध्या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना होत आहे. उर्वरित जे काही पक्षाचे उमेदवार आहेत ते आर्थिकदृष्ट्या बलाढ्य आहेत, कोणाचे काही धंदे आहेत ते सर्व जनतेला माहीत आहे. परंतु मी गेल्या वीस वर्षापासून चोवीस तास रस्त्यावर राहणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे. लोकांच्या सुखादुखामध्ये मी सहभागी होऊन लोकांच्या अनेक समस्या सोडविलेल्या आहेत. आपणही अनेक वेळा मला पाहितलं असेल, कोणाच्या घरी लग्न असेल, कोणाच्या घरी वाढदिवस असेल, कोणाच्या घरचं जर कोणी दवाखान्यात असेल, कोणाच्या घरी जर अंत्यविधी असेल तर मी सगळ्यात आधी त्या ठिकाणी जाऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. म्हणून मी या सामाजिक कार्याच्या जोरावर माझ्याकडं जरी आर्थिक पाठबळ नसलं तरी मला सर्वसामान्य जनतेचे आणि या ताडकळस जिल्हा परिषद गटातील मतदारांचा प्रचंड साथ असल्यामुळे मी त्यांच्या विश्वासावर ही निवडणूक लढवित आहे आणि ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असून जनशक्तीचाच विजय होणार आहे.
मी मतदारांना एवढंच आवाहन करेल की एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आपण मला नेहमी रस्त्यावर पाहता, माझ्याकडे मोटरसायकल नाही, चारचाकी वाहन नाही. मी अनेक वेळा हात दाखवा, गाडी थांबवा अशा प्रकारे तहसील कार्यालय असेल, परभणी असेल, कोणत्याही कार्यक्रमाला असेल, कोणाच्याही गाडीत बसून जाऊन मी जनसेवा केलेली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मी ग्रामपंचायत कार्यालयाच्या माध्यमातून अनेक लोकांची कामे केलेली आहेत. घरकुल असेल, छोटे छोटे ग्रामपंचायतच्या माध्यमातून प्रश्न असतील, स्मशानभूमीचा प्रश्न असेल, हे सोडवण्यासाठी मी अहोरात्र परिश्रम घेतलेले आहेत. त्यामुळं मी मायबाप जनतेला विनंती करतो की कोणाच्याही पैशाच्या आमिषाला बळी न पडता एक चोवीस तास तुमचा सालगडी म्हणून काम करणारा एक सच्चा कार्यकर्त्याला आपण सर्वांनी एकदा घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपली पाच वर्ष सालगडी म्हणून काम करण्याची संधी द्यावी.